नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि याचं उत्तर आजपर्यंत तुम्हाला कुठं सापडलं नाही, याचं उत्तर या व्हिडिओमध्ये आज मी देणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बंधू भगिनींनो, प्रत्येक व्यक्तीला किंवा अनेक व्यक्तींना अध्यात्मातले असे काही अलौकिक अनुभव येत असतात. ते इतके अलौकिक असतात की ती व्यक्ती पूर्णपणे भांबावून जात असते की माझ्या बाबतीत हे असं का झालं, हे मला असं का दिसलं, मला हे असं का वाटलं, किंवा अनुभूती कोणत्याही प्रकारची असू शकतात. खरं पाहिलं तर ती अनुभूती या जगातली नसतेच, त्यामुळं अशी व्यक्ती अत्यंत भांबावून गेलेली असते. आता हा प्रश्न कोणाला विचारायचा, याचं उत्तर कोणाकडून घ्यायचं, यासाठी ती व्यक्ती अक्षरशः व्याकुळ झालेली असते आणि दिसेल त्याला ती सांगत सुटत असते की रात्री मला स्वप्नात असं झालं किंवा प्रत्यक्ष मला असा अनुभव आला. आणि हे सांगत असताना हे सांगणं योग्य आहे का आणि त्याचे काय भयंकर परिणाम होतात हे मी तुम्हाला समजून सांगणार आहे की अध्यात्मातले अनुभव कोणाला सांगावे आणि कोणाला सांगू नये या संदर्भात आजचा हे व्हिडिओ आहे. याच्यासाठी अगोदर माझ्यासमोर जे घडलेलं उदाहरण आलंय हे उदाहरण तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर मग व्हिडिओ समजून सांगतो. आमच्या सातारा जिल्ह्यामधीलच एक मुलगी आहे, सायन्सची स्टुडंट आहे आणि MPSC UPSC विद्यार्थिनी आहे. आणि एवढंच काय की ती परीक्षा पास होऊन मुलाखतीपर्यंत देखील गेलेली होती. तिच्या बाबतीत तिला एक असा अलौकिक अनुभव, अलौकिक म्हणण्यापेक्षा दुष्ट शक्तीचा असा एक अनुभव आला. तो अनुभव इतका प्रचंड होता आणि तो खरा देखील होता. यामुळे ती मुलगी पूर्णपणे डिस्टर्ब झाली. कोणाला सांगावं कोणाला सांगावं असं करत करत ती प्रत्येकाला ही अनुभूती सांगू लागले. आणि असं का झालं याचं उत्तर काय, कारण ती मुलगी मुळातच टॅलेंट होती, त्यामुळे तिला तिचं उत्तर हवं होतं आणि यासाठी ती व्याकुळ होऊन अक्षरशः सर्वांना हे सांगत होती. आणि याचा परिणाम काय झाला सांगतो. ज्यावेळेला तुम्हाला येणारा अनुभव हा तुमचा असतो, समोरच्या व्यक्तीला त्याशी काय घेणं देणं नसतं. तिला घरातील लोक म्हणू लागले की ही वेडी झालेली आहे, काही लोक म्हणायला लागले की हिला काहीतरी बाहेरची बाधा झालेली आहे. मग तिला देवऋषी झाले, बुवा बाबांच्याकडे नेण्यात आलं, सायकॅट्रिकच्याकडे नेण्यात आलं, काउन्सिलरच्याकडे नेण्यात आलं. सायकॅट्रिकनं त्याच्या पद्धतीने गोळ्या चालू केल्या, कारण बरोबरच आहे, ती जे सांगत्या ते या जगातला अनुभव नाही आहे, म्हणजे ती सायको आहे. मग तिला गोळ्या चालू केल्या. गोळ्या चालू केल्यानंतर तिला झोप यायची, डोकं सुंब व्हायचं, परंतु मनातला प्रश्न जसाच्या तसा होता की हे असं का झालं. त्यानंतर काउन्सिलर होते, ते काउन्सिलर सुद्धा समजून सांगायचे हे असं नसतं, मला सांग, तुला दूध देणारा रेडा दिसला, जगात सर्वत्र जरी शोधलास तरी हा रेडा कुठं असेल का? सायन्स याला मान्यता देतं का? असं नसतं. काउन्सिलिंग सुद्धा गळा फाडून फाडून तिला सांगत होते, परंतु नाही, तिला ते पटत नव्हतं. आणि असं करत करत ती डिस्टर्ब झाली, तिचं शैक्षणिक लाईफ सुद्धा बर्बाद झालं आणि तिच्याकडं पाहताना सर्वजण एक वेडी मुलगी या नात्यानंच पाहू लागले. प्रश्नाचं उत्तर मिळत नव्हतं, लाखो रुपये गेले. एक वेळेस <clears throat> तिनं मला सहज फोन केला आणि पहिलाच प्रश्न तिनं टाकला होता की तुमच्याकडून उमेद नाही आहे, कारण मी जिथं गेले तिथं काहीच मला मिळालं नाही, तिथं मला वेडीच ठरवलं, तर मला असा असा अनुभव आलाय आणि लोक हे मान्य करत नाहीत. आता तिला जो अनुभव आलाय तो काय आलाय, कसा आलाय हे तर मी सगळं समजून सांगितलं, परंतु सर्वात प्रथम मी त्याला एकच प्रश्न विचारला, तुला अनुभव आलेला हा तुझा स्वतःचा आहे, अनुभूती ही स्वतःची असते. तू काय करतेस, स्वप्न पाहतेस तू आणि इतरांना विचारतेस, सांगा बघू मला रात्री काही स्वप्न पडलं होतं. पोटभर अन्न खातेस तू आणि लोकांना म्हणते पोट भरलं का तुमचं. म्हणजे अनुभूती ही स्वतःला झालेली असते, तुमच्या अंतर्मनाला झालेली असते, तुमच्या आत्म्याचा तो अनुभव असतो. त्याच्याशी लोकांना काही घेणं देणं नसतं, लोक तुम्हाला वेडेत ठरवतील. त्या मुलीला मी एकच सांगितलं, ही तुझी स्वतःची अनुभूती आहे आणि तू ती स्वतःची अनुभूती इतरांना मान्य करायला शिकवत आहेस, यात त्यांचा काय संबंध, यात त्यांचा काय दोष, यामुळे तू अक्षरशः वेडी ठरलीस. तुझा अनुभव तुझ्याजवळच ठेव आणि योग्य अधिकारी व्यक्तीलाच हा अनुभव सांगायचा असतो. अनेक वेळेला असं होतं आणि हो बरं का, त्यातून तिचं शंका निरसन झालं, तिचे सगळे त्रास बरे झाले, एका क्षणात ती बरी झाली. आता प्रश्न असा आहे की आपल्याला अनुभव येतो आणि मग आहे पती म्हणून पतीला सांगतो, आहे पत्नी म्हणून पत्नीला सांगतो, मैत्रिणीला सांगतो, इतरांना सांगतो आणि प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने उत्तर देत असतं. आणि या अनुभवाचं अक्षरशः चोथा होऊन जातो. ईश्वराने इतकी चांगली अनुभूती दिलेली असते आणि ह्या अनुभूतीचा इतका अपमान होतो, इतकी पायमल्ली होती. कोण म्हणतं असं काही नसतंय, देव वगैरे काही नसतो, हे मनाचा भ्रम आहे. कोण म्हणतं हे आहे, कोण म्हणतं सायको आहे, कोण स्वतःच्याच मनानं सांगत असतं हा तुला असा अनुभव आलाय ना, हा त्याचा अर्थ असा आहे. कारण अर्थ सांगणारे आणि सल्ला देणारे भरपूर लोक आहेत या जगामध्ये. त्या पद्धतीने सांगत जातं आणि कळत न कळत त्या अनुभूतीचा अपमान होतो. ज्यावेळेला मी हायस्कूलमध्ये होतो, म्हणजे जवळजवळ 8वी ते 9वी या वर्षामध्ये होतो आणि मला रात्री स्वप्नामध्ये एक मंत्र मिळाला. हा मंत्र मिळाल्यानंतर त्याची अनुभूती इतकी प्रचंड होती की मी माझ्या मित्रांना सांगायला सुरुवात केली. सांगायला सुरुवात केल्यानंतर काय मित्र म्हणले, अरे काय यार, अभ्यास करायचा, चांगली नोकरी मिळवायची, काय मूर्खासारखं बुवा बाबा बनल्यासारखं करतोयस, असं काय असतंय काय, आम्हाला पण बरीच स्वप्न पडतात, माझ्या स्वप्नात पिक्चरमध्ये हिरोईन येते, हे येतं ते येतं, म्हणजे काय ते आम्हाला मिळते का, असं खरं नसतं, हे खोटं असतं वगैरे वगैरे. सर्वांनी ते हे केलं आणि माझ्या त्या डोक्यातून निघून गेलं. परंतु ती अनुभूती इतकी प्रचंड होती की तो मंत्र मी एका कागदावरती वहीवरती लिहून ठेवला होता. म्हणजे मला थोडक्यात डायरी लिहायची सवय होती पूर्वी, आता कामातून वेळ मिळत नाही. यानंतर 8वी 9वीच्या वयापासून ते ग्रॅज्युएशनच्या वयापर्यंत इतका काळ गेला आणि त्यानंतर माझ्या गुरूंच्याकडे गेल्यानंतर ज्यावेळेला आम्हाला त्यांनी गुप्त मंत्र शिकवायला सुरुवात केली त्यावेळेला बरोबर हा महालक्ष्मीचा मंत्र बाबांनी सांगितला. मी आश्चर्यचकित झालो की हा मंत्र तर आपल्याला स्वप्नात मिळालाय, या अगोदर आपल्याला कुठं वाचाय मिळालेलं नाही, ऐकाय मिळालेलं नाही, पाहायला मिळालेलं नाहीये आणि हा मंत्र तर आपल्याला अगोदर मिळालाय. अक्षरशः तुम्हाला सांगतो, तो मंत्र इतका प्रभावी आहे की मी ज्यांना ज्यांना दिलाय त्यांच्या जीवनामध्ये लक्ष्मीच आलेली आहे. म्हणजे प्रश्न असा येतो की तुमच्या जीवनात काय अनुभूती येतात आणि तुम्ही त्या सर्वांना सांगत बसता. सांगत बसताना प्रत्येक जण आपापल्या बुद्धीच्या कुवतीप्रमाणे त्याचं उत्तर देत असतो. आपल्या समाजाचं सर्वात मोठं दुर्दैव की तुम्ही एकाला सल्ला मागितला तर हजार लोक सल्ला द्यायला येतात आणि प्रत्येक जण आपापली बुद्धी आणि अक्कल पाजळत असतो. यामुळं अनेक वेळा असं होतं की अनेक त्रास असतात विचित्र. आता हा त्रास एक आहे की स्वप्नामध्ये काही स्त्रियांना आपल्या स्वतःबरोबर सेक्स केल्याची अनुभूती येत असते. आता हा प्रकार काय आहे हे मी पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि ज्या वेळेला ही स्त्री, म्हणजे मी डायरेक्ट बोलतो तुम्हाला माहित आहे, कारण तुमच्या ज्ञानात भर पडावी त्यामध्ये मी काही सुद्धा लपवून ठेवत नाही. आणि हे त्या स्त्रीला रोज व्हायचं आणि ती पतीला सांगायला गेली की मला असं होतंय. त्यावेळेस पती जे बोलला ते डायरेक्ट सांगतोय तुम्हाला मी. तो पती बोलला, मी काय तुला कमी पडतोय काय, तुझ्या डोक्यात अजून कोणी तर असेल, तुझी भूक अजून भागली नसेल. म्हणजे तुम्ही हे कोणाला सांगता? आणि नक्की तुमचा पण दोष नसतो की आपण कोणाला नक्की सांगावं हेच कळत नाही. आणि योग्य अधिकारी व्यक्ती जर नाही मिळाली तर पहिला विषय असतो की तुम्हाला जी अनुभूती आलेली असते त्याचा अपमान होतो, नाहीतर त्याच्यावरती चांगले इलाज होत नाहीत. हा एक अत्यंत घातक विषय असतो. प्रश्न असा असतो की तो मनात पण ठेवू शकत नाही ना, कारण ते मन स्वस्थ बसून देत नाही. माझ्या बाबतीत असं का होतंय, असं का होतंय? आता अनेक लोक आहेत की ते म्हणतात की मला पुढं काय होणार आहे ते कळतं किंवा मी बोललेलं खरं ठरतं. हे जेव्हा बोलतात तेव्हा इतर लोक त्याला वेड्यात काढतात, मूर्खात काढतात. परंतु त्याचा हा स्वतःचा अनुभव आहे, त्याला माहिती आहे की मला हे जाणवलं ना, असं झालेलं आहे. पण जोपर्यंत हा व्यक्ती योग्य अधिकारी व्यक्तीला हे सांगू शकत नाही तोपर्यंत त्याचं उत्तर मिळणारच नाही. तोपर्यंत अनेक लोकांना इतके चांगले भक्तीचे अनुभव आले, जसे की एकाला हिऱ्याचा तुकडा सापडला आणि हा काचेच्या मार्केटमध्ये विकायला गेला आणि म्हणला हे काय आहे, काय आहे? तर ते लोक म्हणले नाही, ही काच आहे, ह्याची काही किंमत होऊ शकत नाही, फेकून देणार तर घेऊन जा, आम्हाला त्याची काही घेणं देणं नाही. कळत न कळत तो हिरेच्या मार्केटमध्ये गेला. तिथं तर त्यांना हा हिरा दाखवलाच नाही, कारण त्याला माहिती आहे की काचच तुकडा आहे. पण कळत न कळत एका हिरा पारख्याची नजर त्या हिऱ्यावरती पडली आणि तो म्हणला, बाळा हा हिरा आहे, तुला किती करोड रुपये पाहिजे सांग. म्हणजे तुम्हाला आलेला अनुभव तो शारीरिक आहे का मानसिक आहे, सायकॅट्रिक आहे, आध्यात्मिक आहे, लौकिक आहे का दुष्ट शक्तींचा आहे, हे ओळखणारी व्यक्ती अधिकारी असावी लागते. अन्यथा हा निसर्ग, हा परमेश्वर तुम्हाला अनेक अनुभूती देत असतो. अनेक सात चक्रामध्ये काही चक्र जागृत होत असतात, बरंच काही होत असतं. आणि अशा लोकांना योग्य गुरुचं मार्गदर्शन मिळालं तर यांचं आध्यात्मिक लाईफ चमकतं, अध्यात्मामध्ये लाईफच होऊन जातं यांचं, आयुष्यात खूप काय मिळतं. परंतु नाही, असं नाही झालं तर तुम्ही कोणालाही सांगत सुटला तर यातून याचे दुष्प्रभाव देखील होत असतात, दैवत रुष्ट होत असतं, अनुभवाचा अपमान होत असतो, पायमल्ली होत असते आणि चांगल्या गोष्टी आपल्या हातातून सुटत जात असतात. म्हणून प्रत्येकानं आपापल्या जीवनात एक चांगला योग्य सद्गुरू त्यांच्या जीवनामध्ये असला पाहिजे. सद्गुरू तुमच्या गुरुचं महत्त्वच तर यासाठी आहे ना. असा कोणता प्रश्न नाही की तो गुरूंच्या पुढे जातो आणि सुटत नाही. मी पाहिलं ना, माझ्या स्वप्नात नववीला असताना जो मंत्र आला होता तो मंत्र बाबांनी माझे ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर कितीतरी वर्षांना बाबांनी तो बोलून दाखवला, मला माझ्या गुरूंच्याकडून उत्तर मिळालं. म्हणजे अध्यात्मातले अनुभव पहिल्यांदा तुम्ही कोणालाही सांगू नका. अनेक लोक असे दुष्ट प्रवृत्तीचे असतात की असे अनेक गुरु मी पाहिलेत ज्या गुरूंनी स्वतःच्या शिष्याचं वारं बंधन केलेलं आहे, अंगातलं संचार बंधन केलेलं आहे, त्याची गादी चालू नाही म्हणून काही केलेलं आहे, त्याचं वाटोळं हो म्हणून काही केलेलं आहे. म्हणजे अनेक वेळेला नक्की योग्य कोण अयोग्य कोण हे ओळखणंच फार कठीण होऊन जातं.
अनेक वेळेला पैसे लुबाडले जाऊ शकतात, अनेक वेळेला विचारांची दिशा योग्य मिळत नाही, अनेक प्रॉब्लेम होत असतात. म्हणून पहिला विषय असा असतो की अध्यात्मात येणारे तुमच्या अनुभूती, मग त्या चांगल्या असो किंवा वाईट असो, कोणालाही सांगत सुटू नका. जर ते तसं झालं तर हे तुम्हाला लक्ष डायव्हर्ट होत जाईल, प्रॉब्लेममध्ये याल तुम्ही. आणि माझी प्रत्येकाला एक विनंती असते, वाटेल ते होऊ द्या, वाटेल तो त्रास होऊ द्या, वाटेल ते काही होऊ द्या, परंतु योग्य गुरुचा शोध घेऊन स्वतःला गुरु असला पाहिजे. आपल्या डोक्यावर कोणीतरी हात ठेवणारा असला पाहिजे. आणि म्हणून गुरु हवाय जो तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन करेल आणि वाटेल त्याला हे अनुभव जीवनातले सांगत जाऊ नका. त्याचबरोबर अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की सप्टेंबरमधील ध्यानधारणा योग शिबिर कधी आहे? सप्टेंबर 2024 मधलं ध्यानधारणा शिबिर आहे रविवार दिनांक 22 2024, 22 सप्टेंबर 2024 रोजी आहे. याचे अनाउन्समेंट तर मी डिक्लेअर करेनच, परंतु अगोदर ज्यांना रजिस्ट्रेशन पूर्ण करायचे त्यांनी जो खालील नंबर दिलेला आहे तिथं रजिस्ट्रेशन पूर्ण करून ठेवा. त्याचबरोबर अध्यात्मातील काही शंका असतील तर खालील फोन नंबर हा पूर्णपणे निशुल्क आहे. या फोनवरती आपण फोन करून तुमच्या समस्या सांगू शकता, विचारू शकता. परंतु अनेक वेळेला प्रॉब्लेम असा होतो की या संपूर्ण धकाधकीच्या जीवनामध्ये मला सगळे फोन हँडल नाही करतायत, हा या नंबरवरती मी नसतो. या नंबरवरती जी व्यक्ती असते ते तुमचे प्रॉब्लेम ऐकून घेईल, तुम्हाला यायचं असेल तर तारीख देईल किंवा तुमचे प्रॉब्लेम माझ्यापर्यंत पोचवेल, माझ्याकडून त्याचं उत्तर घेऊन तुम्हाला सांगेन किंवा तुमच्याशी बोलण्याची गरज असेल तर तसं मला सांगण्यात येईल. म्हणून फोन करताना पहिल्यांदा आग्रह करू नका की आम्हाला बाबांशीच बोलायचं आहे, वेळेअंती मी तुमच्याशी बोलू शकेन. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्द शेजारी घंटेचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.